जळगावातील एकलव्य क्रीडा संकुल येथे 29 नोव्हेंबरपासून अॅग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन सुरू आहे. शेतकऱ्यांनी आज कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. उत्तम शेती करणाऱ्या महिला शेतकऱ्यांचा प्रदर्शनात खासदार स्मिताताई वाघ यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर केतकी पाटील, आयोजक शैलेंद्र चव्हाण, अनिल भोकरे आदी उपस्थित होते. अॅग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाला भेट देणाऱ्या शेतकऱ्यांशी संवाद साधला असता ते काय म्हणाले पाहूया.
मी जितेंद्र सनेर चोपड्याहून या ठिकाणी आलो आहे. अॅग्रोवर्ल्डने आयोजित या 3 दिवसीय कृषी प्रदर्शनामध्ये या ठिकाणी पूर्ण सर्व स्टॉलला आम्ही भेट दिली. कृषी क्षेत्रामध्ये परंपरागत जी शेती केली जाते त्याला आधुनिकतेची जोड देण्यासाठी अशा कृषी प्रदर्शनाचं या ठिकाणी खूप महत्त्व आहे. ॲग्रोवर्ल्डचं या ठिकाणी प्रदर्शन बघून निश्चितच वेगवेगळ्या तंत्रज्ञान आणि ज्या ॲग्रो मशिनरीज आहेत किंवा वेगवेगळ्या तंत्रज्ञानाने या ठिकाणी सीड्स असतील, पेस्टिसाईड्सचे स्टॉल असतील, काही या ठिकाणी खाद्यपदार्थांची प्रक्रिया यावर स्टॉल असतील, यांना आम्ही भेटी दिला आणि याच्यातून भरपूर शेतकऱ्यांना या ठिकाणी नॉलेज मिळेल आणि नवीन काहीतरी करण्याची जिद्द पण मिळेल. कृषी विभागाने ही या ठिकाणी स्टॉल ठेवलेला होता. त्या अंतर्गत जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या शेतकऱ्यांचे वेगवेगळे या ठिकाणी प्रदर्शन होते, त्याचाही शेतकऱ्यांना खूप चांगला या ठिकाणी फायदा मिळेल. या वेगवेगळ्या स्टॉलला भेटी देऊन शेतकऱ्यांनी नवनवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करावा असं या ठिकाणी मला वाटतं. आणि आम्ही पण या ठिकाणी बऱ्याच माहिती घेतली आणि त्याचा आमच्या शेतीमध्ये आणि शेतकऱ्यांच्या शेतावर चांगलाच उपयोग होईल.
नितीन जोशी, जळगावचाच आहे. याच्यामध्ये मला फळांचं जे काही यांनी दाखवलेलं आहे याच्यामध्ये, तर फळ प्रक्रिया उद्योग याच्यामध्ये फळांचं जास्तीत जास्त उत्पादन करून आणि फळांवर प्रक्रिया करून जर त्यांनी बाजारात आणलं आणि उद्योग वाढवले तर याच्यामध्ये शेतकऱ्याला जास्त पैसा देखील मिळेल आणि त्याची उन्नती देखील होईल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव हर्षल लिंगायत. माझं गाव लोहारा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी आज जळगावला आलो होतो कृषीवड बघण्यासाठी, कृषी प्रदर्शन. तर आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये नवीन नवीन यंत्रणा आपण आता मी फिरतो आहे. मी शेतकरी एक माझ्या शेतामध्ये काम करतो मी आणि इथं मी मशिनरी बघतो आहे या कृषी स्टॉलमध्ये. तर वेगवेगळ्या पद्धतीच्या आणि तंत्रज्ञानाच्या मशिनरी आलेल्या आहे इथं. तर तुम्ही तुमचं काम सोपं करून देण्यासाठी या मशिनरीचा वापर करू शकता. तुम्ही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही तुमच्या शेतीला कसं ग्रोथ करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही कमी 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 घंट्यामध्ये जास्त काम कसं करू शकता. तर तुम्ही अशा आधुनिक प्रकारच्या मशनरीवर वापर करून तुम्ही तुमच्या शेतीमध्ये प्रगती करू शकता. तर तुम्ही या कृषी प्रदर्शनाला अवश्य भेट द्या आणि येऊन तुम्ही कृषी प्रदर्शनाचा नवीन नवीन काय काय प्रोडक्ट आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊन तुम्ही आपल्या शेतीवर जरूर अंमलात आणावा.